साठी चर्चा बैठक असते, मार्गदर्शन अनुभव ऐकण्यासाठी. बाबांनी सेवक घडविले परमेश्वराच्या प्राप्तीसाठी. ही चर्चा बैठक आहे. आतापर्यंत आपण चांगले सुंदर सुंदर मार्गदर्शन ऐकलेले आहे. आणि ही चर्चा बैठक कशी असते? अनुभवावर असते. अनुभव कसा? आपल्यावर कोणती घटना घडली तो अनुभव नसते. घटना घडली पण त्याच्यावर आपण काय उपाय केला हा अनुभव असते. हा अनुभव आहे, त्याच्यावरती आम्ही उपाय केला बा तेव्हा आपल्याला अनुभव करतो. घटना तर घडून जाते. तर मी तसा आणि या मार्गात सुखी माणूस तर कोणी येत नाही, हे सर्वांना माहीत आहे. सुखी माणूस या मार्गात येत नाही आणि दुःखी माणूस आल्याशिवाय राहत नाही. तो काही असेल पण दुःखी झाल्याशिवाय तो या मार्गात येत नाही. पण आल्यानंतर तो सुखी होतो आणि सुखी झाल्यावर तोच सांगतो की माझं दुःख दूर झालं, मी सर्व सुखी समाधान आहो. आणि मग त्याच्यावर काही दिवसानं परेशानी येते. का बरी येते? तो आपण म्हणतो बाबांचा आदेश, बाबांचा आदेश आहे चर्चा बैठकीत प्रत्येक सेवकांनी जायला पाहिजे म्हणते, पण आपण जात नाही. परमेश्वर जो माणूस चर्चा बैठकीत जात नाही परमेश्वरापासून थोडा थोडा लांब जातो आणि मग दुःखाला पात्र होतो. अरे चुकलं म्हणून दुखलं आहे की नाही? अरे चुकलं म्हणून दुखलं तर सांगते कोणाले? आणि बाबाच्या नियमाने वागतो का विचार आपल्याच मनाले, काही जरूरत नाही, तुझे तुझ्या तर पाहिजे आहे. मग विचार करायला पाहिजे. आणि आता दुःख येते. आता मी आपल्या घरच्या माझ्या मुलांचा मी अनुभव सांगतो. आता माझा मुलगा 12वी शिकत होता, कॉलेजला जात होता. एक दिवस अचानक काय झालं, त्याले साप चावला. तो मित्राबरोबर त्या साप पकडायला गेला आणि त्याला तिकडे साप चावला. चावल्यानंतर तो तिथेच आपला मंत्र वगैरे काय केलं त्यांनी, फुका मारल्या, काय केलं आणि घरी आला. घरी आल्यानंतर बाबाच्या प्रतिमेजवळ बसला, तिथे तीर्थ केलं, फुका मारल्या. आणि पण तो त्याने आईला काही सांगितलं नाही का मला साप चावला का काही झालं. त्याच्यासोबत दोन मित्र होते त्यांचे. तर त्यांची आई विचारते, काय झालं रे म्हणते याला, हां ह्या पोराला काय झालं? काकू याला साप चावला म्हणते होता. हां, पण तो पोरगा त्यांनी फुका मारल्या, प्रतिमेजवळ बसून तीर्थ केलं न निघून गेला. जेव्हा मी माझी सर्व्हिस होती VRCला, विश्वेश्वरय्या रिजनल इंजिनिअरिंग कॉलेज, तिथे मी ड्युटी करत होतो. जेव्हा मी घरी 5 वाजता घरी आलो तर आमची पत्नी म्हणते, तुम्ही त्या मुलाला रागवा नाही ना काही नाही म्हणते. हां, म्हणलं अरे असं का केलं बा पोरानं? आपल्याला माहीत आहे आपण परमात्माचे आहो. हां, आपला पोरगा तर कुठे पान ठेल्यावर जात नाही, खर्रा खात नाही, काही नाही, त्यांनी केलं काय? हां, काहून काय झालं? तर तेव्हा ते सांगायला बसली, आजी म्हणते याले साप चावला, साप चावला तर गेला कुठं तो? मला बी जरा बरं नाही वाटलं, चौकात गेला तो. तेव्हा मग तिकडून तो घरी आला. आता पोराला आपण मारू शकत तर नाही, पण त्याला मी म्हटलं, बापू हे तुले कार्य कोण सांगितलं रे असं करायला? हां, हे काय आहे म्हणलं तू? हां, तुले का मदारी बनायचं आहे का? लोकांना खेळ दाखवायचा साप पकडून सगळ्यांनी? हां, अरे आपण बाबाचे सेवक आहे, बाबाने आपल्याला शिकवलं का तुला? हां, काय केलं? तर बाबा मी गलत का करतो? आता तो म्हणतो मी गलत का करतो बाबा, मला सांगा. अरे गलत नाही तर काय? अरे चांगले चांगले सर्पमित्र मेले, पेपरमध्ये येतात कधी कधी मी पाहतो तो, आणि तू मला सांगतो का गलत का करतो म्हणून? गलत नाही तर काय? बाबा ज्या दिवशी आपण या मार्गात आलो त्या दिवशी आपण मेलो, तर मेल्या माणसाला कोणती भीती आहे मला सांगा तुम्ही. मेलो आपण, मेल्या माणसाला कोणती भीती आहे सांगा. अरे मरने के इरादे जीने के काम आए, अरे मरने के इरादे जीने के काम आए, ओठों पे बाबा हनुमान जी का नाम आहे.
तिकडे फेकशील ना, हात धुवून येशील जा.
बाबा आपल्या सोबत राहते म्हणे. मला जेव्हा फोन येते, मला माहित नाही ह्या केव्हा शिकला तो साप पकडायला आणि काय केलं केव्हा नाही तर, पण मला फोन येते म्हणे, अरे त्यांच्या घरी साप निघालेला आहे, कुठे आहे रे दादा, तू ये बर लवकर.
जवळ जा.
तेव्हा मग फोन आला की मी तिथेच प्रणाम करतो म्हणे भगवंताला, बाबा माझ्यासोबत तुम्ही चला, मला सहकार मदत करा, कारण नाही तर दोन पैकी एकाचा जीव जाईल, दोन पैकी एकाचा जीव जाईल. जर म्हणे त्या घरच्या व्यक्तीला साप चावला, ट्रीटमेंट औषध मिळाली तर ठीक, नाही तर ते बाई माणूस म्हणा किंवा पोरगा कोणी तो दगावेल. जर मी नाही गेलो तर कोणी म्हणून माझ्या घरात साप घुसला तर एखादा व्यक्ती लाठी घेऊन येईन तर त्या सापाले मारन, साप मरण.
म्हणून मी जातो आणि परमेश्वर आपल्या सोबत आहे. आम्ही जातो, त्या सापाला पकडतो आणि त्यांच्या समोर घेऊन त्या भरणीत भरून घेऊन येतो. जर मी भरणीत भरून नाही आणला तर ते घरचे लोक काय म्हणते, त्याच्या घरच्या तर बाहेर काढून देईन साप, पण त्याला भीती वाटेल का परत हा येऊ शकते बा. आणि त्यांच्यासमोर जर आपण घेऊन आलो आणि आपल्याला <clears throat> forest अधिकाऱ्याला फोन करून घेते आणि तो तिथे साप नेऊन सोडते. हाय आणि बाबासोबत आहे म्हणून त्यांनी तीर्थ केलं. आपल्याला कोणती भीती नाही आहे, बाबा आपल्या सोबत राहते. हा एक अनुभव आला. मरने के इरादे जीने के काम आए, ओठों पे बाबा हनुमान जी का नाम आहे. घाबरायचं नाही, भीताचं नाही म्हणे, भ्याचं नाही, बाबा आपल्या सोबत आहे. अरे आज नहीं तो कल तो जाना ही है, सबको जाने का है, लेकिन घाबरायचं नाही बाबा म्हणे, बाबा आपल्या सोबत आहे. म्हणून बाबांची जे शिकवण आहे, तन मन धन करो अर्पण, जीवन सफल बनाओ पढ़कर बाबा का जीवन दर्शन. बाबा सोबत आहे, आपल्या तन मनातून म्हणा, चर्चा बैठकीत जा, हा तिथे आपल्याला शिकायला मिळते. परमेश्वर उपस्थित राहते, तो दिसत नाही परमेश्वर, पण हा राहते, तेव्हाच राहते. म्हणूनच आपण म्हणतो तो निर्गुण निराकार आहे, त्याला आकार नाही आहे, पण परमेश्वर राहते तेव्हाच आपण म्हणतो ना की बाबा भगवंत उपस्थित आहे. मग अशा ठिकाणी नाही जाऊन तो कुठे जाऊ? त्याला आवड पाहिजे, आवड राहील तर तो त्याला सवड मिळेल. आता शेळके साहेब तिथल्या नागपूरवरून सण्याने आम्हाला सोबत घेऊन आलेले आहे, त्या आवड आहे तेव्हाच येतेत ना. म्हणून बाबा म्हणे घाबरायचं नाही. अरे हिऱ्यापेक्षा शुद्ध मन तुझे, छाती आभाळाची, अरे चाल सेवका पाऊल टाक पुढे, तुला भीती कोणाची? काय घाबरतो, कोणाची भीती आहे? मी आहे ना तुझ्यासोबत, काही घाबरायचं नाही. म्हणून निघा जाओ. म्हणून म्हणाय, अरे मुझे रोक सके जमाने में दम नहीं, मुझे रोक सके जमाने में दम नहीं, जमाना हमसे है हम जमाने से नहीं. जमाना हमको कोई फिक्र नहीं, बाबा हमारे साथ में रहते हैं, वही बाबा का गुण है. आता बोलताना विचार करून बोला, बोलून विचारात पडू नका. आता एक पती आणि पत्नी हे दोन जण आणि त्याला दोन मुलं होते. आता ते दोन मुलं कसे की एकमेकाच्या मागे धावाचे, मारपीट करायची, कुठे सोफ्यावर लावायचे, तर तो कुठे <clears throat> दिवाणवर लावायचे, सामान सर्व बिकरून ठेवायचे. आई म्हणते, अरे काय लेकर हो, हे कसं करता रे तुम्ही? काय जनवर आहात का रे? हा, तुम्ही जानवर आहात? हे असं सर्व सामान बिकरून ठेवता आणि मी हे आवरत राहतो, दिवसभर तेच काम करत राहतो रे. हा, आणि तुम्हाला आपल्या घरी कोणी येते काय म्हणतील रे तुम्हाला? हा, तुम्ही काय जनवर हा? आता तेवढ्यामध्ये त्या बाईचा पती येते घरी, तर ते म्हणते आपल्या पतीला, आजी सांगा ना, हे लेकर राहिले, हे पहा ना कसे जनावर सारखे कसे हे सामान बिकरून ठेवते. तो तो तिच्याकडेच बघत आहे असा. आजी, तुम्हाला मी का म्हणून राहिली? तो इकडेच पाहते. तर बाई कंटाळल्यासारखी झाली. बाई म्हणते, तुम्ही बी तर जनावरच दिसता म्हणते, मी सांगून राहिले तर तुम्ही पहा नाही, मी का हा तुम्ही बी तसे दिसते. ते गेली आपली दारामध्ये. थोडा वेळ तो हसायला बसला माणूस. आणि अगं तू काही बोलली नाही गलत ग म्हणते. चांगले अगं तू तर माझी धर्मपत्नी आहे, तू माझी धर्मपत्नी आहे, तू माझा जीवन साथी आहे, माझी अर्धांगिनी आहे तू. हं? तू तो मेरी जान है जान, आणि मैं तेरा वर, तो हो गया ना जानवर. अरे मैं तेरी जान,
अपन खुद खाएंगे दुको मेरा एक खा मेरा
तू है मेरी जान है तू, हाँ? आणि मैं तेरा वर, तो हो गया जानवर. तू काय गलत बोलली का ग? नाही. असा हा म्हणून बोलताना विचार करून बोलावं, बोलून विचारात पडू नका. वेळ झालेला आहे. मी एवढ्यातच आपले दोन शब्द इथे थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.